मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी तालुक्यातील भोकरबर्डी येथे गेल्या गुरुवारी जागतिक क्षयरोग दिवसानिमित्त रॅली काढण्यात आली होती. या दरम्यान आदिवासी सांस्कृतिक नृत्य व पथनाट्य तसेच पारंपरिक वेशभूषा धारण करून गावातील नागरिकांना क्षयरोगाविषयी जनजागृती व माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला बघून भोकरबर्डी गावकरी मंडळींनी सुद्धा उत्कृष्ट प्रतिसाद दिला. आरोग्यवर्धिनी उपकेंद्र भोकरबर्डी येथील सहाय्यक आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, समुपदेशक, आशा, गटप्रवर्तक व सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने रॅली व पथनाट्यामध्ये सहभाग घेऊन क्षयरोगाविषयी जनजागृती करण्याकरिता एक छोटासा व उत्कृष्ट प्रयत्न केला. भोकरबर्डी ग्रामपंचायत नेहमीच अत्यंत उपक्रमशील दिसून आली आहे. नेहमीच कोणते ना कोणते औचित्य साधून भोकरबर्डी गावात उपक्रम राबवून जनजागृती करून ग्रामविकास केला जातो. या उपक्रमाकरिता क्रांती दहीकर सरपंच, रोहित पाल उपसरपंच, विवेक राठोड ग्रामसेवक, हरिराम शालिकराम जांबेकर व इतर ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.